अगं, काय झालं? एवढी का चिंतित आहेस?
अरे यार, तुला तर माहिती आहे ना, माझा भाऊ वेल एज्युकेटेड आहे, वेल सेटल आहे, पण त्याला त्याच्या मनासारखं स्थळच भेटत नाही आणि त्याच्यामुळे आई बाबा पण खूप चिंतित आहेत. तेच कळत नाहीये काय करावं आता.
अरे, एवढंच ना, मग एवढी चिंता कशाला करायची? आपली मराठा सोयरीक संस्था आहे ना. कारण ही संस्था गेल्या नऊ वर्षांपासून अतिशय योग्य आणि उच्च शिक्षित स्थळांसाठी कार्यरत आहे.
तुझसाठी हो हो.
आतापर्यंत मराठा सोयरीकने अठ्ठ्याण्णव मराठा वधूवर सूचक मंडळाचे आयोजन करून साडेचार हजार प्लस मुला मुलींना त्यांचे योग्य जोडीदार मिळवून दिलेले आहेत. मराठा सोयरीक संस्थेच्या अहिल्यानगर, नाशिक आणि पुणे या शहरामध्ये एकूण तीन शाखा आहेत आणि आतापर्यंत या संस्थेनी बऱ्याच सामाजिक कार्यांमध्ये सुद्धा सहभाग घेतलेला आहे. तुम्ही पण तुमच्या भावाच्या किंवा बहिणीच्या लग्नासाठी काळजी करत असाल तर आता चिंता सोडा आणि ही रील आत्ताच सेव्ह करा आणि शेअर करा. या तीनही शाखेंचे नंबर खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहे, आत्ताच संपर्क करा आणि आजच भेट द्या मराठा सोयरीक संस्था, भिस्तबाग चौक, अहिल्यानगर येथे.